Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 आहे. सूर्याचं मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलं आहे. पायास भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संपूर्ण माहितीचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर पाहिला नसेल तर तो देखील नक्की पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.